तुंगत गावातील सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत हवामान खात्याने सांगितल्यानुसार सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी पाऊस कमी व जास्त प्रमाणात राहणार आहे. तरी या कालावधीत काहीतरी अनुसूचित घटना घडू नये यासाठी कोणीही चालू पावसामध्ये घराबाहेर पडू नये. लहान मुलांना चालू पावसामध्ये घराबाहेर पडू नये. नदीवर ओढ्यावर जाऊ नये. तसेच राहत्या घरात घराच्या जुन्या भिंती किंवा पत्र्याचे अँगल कुजले असतील तर
त्या घरात थांबलो.
सावधगिरी बाळगा. कोणालाही जीविताचा धोका होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. तसेच काही अनुसूचित प्रकार घडल्यास तातडीने सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक, पोलीस पाटील व कोतवाल यांना ताबडतोब फोनवर मेसेज द्यावा.